दरवर्षीप्रमाणे खास यंदाही कोकण लाईव्ह ब्रेकिंग न्यूज चॅनल प्रस्तुत भव्य दिव्य गणेश सजावट स्पर्धा आणि युट्यूब व्हिव्हर स्पर्धा या स्पर्धेचे प्रायोजक मान्य श्री विशाल परब भाजपा युवा मोर्चा उपाध्यक्ष महाराष्ट्र राज्य नमस्कार सर्व गणेश भक्तांच समस्त घाडी गावकर परिवारातर्फे हार्दिक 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 स्वागत सादर करीत आहोत चलचित्र देखावा सळसळ त्या तलवारीचा एका नरवीराच्या शौर्यातून पावन झालेल्या भूमीचा इतिहास पावन खिंडीचा आषाढी पौर्णिमेची रात्र रात्री दहाच्या सुमाराला शिवराय पन्हाळगडावरून निघाले झाडा झोडपातून आणि खास खळग्यातून महाराजांची पालखी विशाळगडाच्या दिशेनं धावत होती पाऊस पडत होता आभाळगड गडत होत छाताड धडधडत होती विजा लखलखत होत्या पालखी धावत होती नजरा धास्तीनं भिरभिरत होत्या शिवाजी महाराजांनी पालखी थांबवली आणि शिवा काशीत कडे पाणवलेल्या डोळ्याने बघून म्हणाले काय होणार आहे तुला माहिती आहे शिवा तेव्हा शिवा काशीत म्हणाला रा? राज तुमची ही कापड माझ्या अंगाला लागली तवाच हि हो शिवा मी आला राज तुमच्या ध्यानात येत नाही पण मला स्वर्गाचं दार दिसतोय हो अजून काय पाहिजे माणसाला लोक माणूस आयुष्यभर कसा जगला ते सांगत्यात माझ्या बाबतीत लोक म्हणतात यो शिवा यो शिवा असा भिलंदर हो महाराजांच शिवाजी राजांचं मरण मिळाला आणि येतो रात्रीचे चारही प्रहर जांघड जांघड चिखलातून आम्ही धावत होतो उगवतीला पांढर पाण्यापाशी घोडखेंडीच्या मुखाशी आम्ही पोहोचलो राजे झाला युक्तिवाद वेळ नाही आपल्याकडे पण बाजी वेळ ओळखा राजे उगच इरेला पेटून मराठा देश आशा कर्तबगारी अशी धोक्यात टाकू नका वयाच्या वडीलकीचा फायदा घेऊन दटवतोय असं समजा पुढे निघा विशाळगड जवळ करा नाही बाजी आम्ही तुम्हाला फुलाची ना आमच्या तमाम भावंडांना इथं सोडून जाणार नाही काळजी नका करू राजे आता हीच आमची जागा उन्हाचं नाव कुठं कोरलं जात आमचं या इथे कोरलं जाणार आहे राजे हेच आमचं वैकुंठ हीच आमची पंढरी आजचा उत्सव साजरा करू द्या पांडुरंगाबरोबर त्याच्या भक्ताचं नाव जोडलं जातं तसं तुमच्या बरोबर आमचं नाव जोडलं जाण्याची ही संधी अशी हिरावून घेऊ नका राजे लाख मेले तरी चालतील लाखाचा पोशिंदा जगलाच पाहिजे पण जा राजे जा जा राजे पळजी राजे। तुम्ही राजांची पाठराखण कराय राजे पुढे वा आम्ही आहोत पुढे महाराज विशाळ गडावर पोचल्यावरती तोफांचे पाच बार तोपर्यंत या घोडखिंडीत अडकून ठेवतो पहाटे उगवणारा सूर्य त्या दिवशी ढगाळ लपला होता जणू त्याला घोडखिंडीत फाकणाऱ्या मावळ्यांच्या पराक्रमाच्या तेजाचं दर्शन घ्यायचं होतं अकेले खड़े हो अच्छा वरना की देंगे। चल यलगार हो सूर्य मावल की पण जणू सरत्या प्रहरातला मराठ्यांचा पराक्रम पाहिला तो ही स्तब्ध झाला होता झुंज सुरू होऊन आता तब्बल नऊ घटिका उमटू लागल्या होत्या तोफा वाजवा तोफा वाजवा आमच्या बाजी वाट पाहत असतील तिकडे अरे आम्ही सांगतोय तोफ तो वाजवा